महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भांडण करत असलेल्यांना हटकल्यानं पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याचं समोर आलंय. ही घटना शनिवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास यमुनानगर निगडी येथे घडली आहे. प्रमोद साखरे, वैभव तुपे, अजय पोळ अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रवीण कांबळे यांनी निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रवीण कांबळे सहकाऱ्यांसोबत निगडी परिसरात गस्त घालत असताना संशयित आपसात भांडण करत असल्याचं आढळलं. पोलिसांनी त्यांना हटकलं असता संशयितांनी आपसात संगनमत करून पोलिसांवर हल्ला चढवला. त्यांनी हवालदार कांबळे यांना जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पोलिसांना खूप माज आलाय असं म्हणत एकानं पोलिसाचं बोट पिरगळलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, पोलीस निरीक्षक विजय ढमाळ आणि शत्रुघ्न माळी यांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयितांना ताब्यात घेऊन गुन्हे शाखेच्या कार्यालयात आणलं असता त्यांनी अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. संशयित प्रमोद साखरे आणि वैभव तुपे यांनी भिंतीवर डोके आपटून कार्यालयातील साहित्याची तोडफोड केली. शिवाय तुमच्या सगळ्यांना बघून घेतो, तुमच्या सगळ्यांना कामाला लावतो अशी धमकी दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.